राज्य सरकारनं सरकारी कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे nagpur महानगरपालिकेवर दरमहा जवळपास सव्वा दोन कोटी रुपयांचा आर्थिक बोजा पडणार आहे. राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या महागाई भत्त्यात नुकतीच वाढ केली आहे. या वाढीचा फायदा राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे nagpur महानगरपालिकेवरील अधिभार दर महिन्याला सुमारे सव्वा दोन कोटी रुपयांनी वाढणार आहे. अशा स्थितीत या रकमेचं नियोजन करणं मनपासमोर मोठं आव्हान असणार आहे. मनपा मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करते आहे. मनपा आधीच पगार आणि पेन्शनच्या रूपात दरमहा सुमारे पासष्ट कोटी रुपये खर्च करते. नागपुरातून परदेशात शिक्षणासाठी गेलेले मनपाचे माजी आयुक्त राधाकृष्णन बी यांचाही पगार मनपाकडून मिळत होता. राज्य सरकारच्या सूचनेवरून माजी आयुक्तांचे अकरा महिन्यांचे वेतन महापालिकेच्या खात्यातून जमा झाले. राधाकृष्णन आता अभ्यास रजेवरून परतले आहेत, त्यामुळे जून महिन्याचा पगार मनपाच्या खात्यातून जमा झाला नाही.